त्यानंतर असे आमचे माली पाटील, जे दैनिक प्रजावाणीला काम करतात. त्यानंतर आदरणीय अमजद पठाण, काँग्रेस तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत, कंधार तालुक्याचे. आणि लक्ष्मणराव कांबळे सरांचा या ठिकाणी राऊत सरांना विनंती करतो की त्यांनी सत्कार करावा. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी तसेच लक्ष्मण भिसे.
तर आपण जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करू, जोरदार. एका विद्यार्थ्याच्या हस्ते एका शिक्षकाचा पत्रकार म्हणून गौरव होतो.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्या देशाचे आद्य पत्रकार श्री बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती म्हणून आज आपण साजरी करत आहोत. त्यानिमित्तानं आपल्या शाळेमध्ये उस्माननगर मराठी पत्रकार संघाचे सर्व ज्येष्ठ पत्रकार, आमचे मित्र आंबेकर सर, प्रदीपजी देशमुख, सूर्यकांत माली पाटील, विठ्ठलरावजी ताटे सर, लक्ष्मण कांबळे, माणिकराव भिसे, अमजद पठाण, देवानंद भिसे आणि लक्ष्मण भिसे, त्यानंतर कळकेकर सर, जिल्हा सर्व पत्रकारांना माझ्या शाळेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
या नवीन वर्षामध्ये आपण आपल्या लेखणीतून सर्वसामान्य माणसांना, तळागाळातल्या माणसांना कसा न्याय देता येईल हे आपलं कर्तव्य आहे, हे आपलं काम आहे. ह्याच्याकडं कटाक्षानं आपण सर्व जाणकार मंडळी, सुज्ञ मंडळी आहात. समाजामध्ये कुठल्या हालचाली चालू होतात किंवा हालचाली होतात याच्यावर तुमचं बारकाईने लक्ष असते. ज्या काही वाईट गोष्टी असतील त्या गोष्टीवर मात करण्यासाठी तुमची लेखणी हे झेजून त्याच्यातून काहीतरी चांगलं साध्य करता येते का ह्याच्यावरही आपण लक्ष घातलं पाहिजे. आणि आपल्या देशाला एक सुजलाम सुफलाम करण्यासाठी जे आपले पूर्वज या देशासाठी आहुती दिली आणि आपलंही कर्तव्य आहे, आपण एक नागरिक आहोत म्हणून आपलंही त्या गोष्टीमध्ये एक खारीचा वाटा म्हणून आपणही समाजाला, देशाला पुढं नेण्यासाठी आपण सर्वोत्परी प्रयत्न सतत करत राहावं, हीच या प्रसंगी आपल्याकडून इच्छा व्यक्त करतो. आणि परत एकदा या दर्पण दिनाच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्याही शुभेच्छा. याबद्दल आमच्या शाळेमध्ये आपण उपस्थित राहिला त्याबद्दलसुद्धा आपले धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जांभेकरांची काहीतरी माहिती आहे, त्रोटक चरित्र त्यांचं दिलेलं आहे. आपल्यासमोर वर्षभरामध्ये भरपूर कार्यक्रम, जयंत्या साजऱ्या होत असतात, परंतु बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती बरेच दिवस सर्वत्र प्रमाणामध्ये साजरी होत नव्हती आणि तो आवश्यक कार्यक्रम काही दिवसाच्या पूर्वी महाराष्ट्र शासनाने, सरकारने हातात घेऊन बाळशास्त्री जांभेकरांची जयंती सर्वत्र साजरी करावी असा त्यांनी नियम काढला आणि किमान एक वर्षातून एकदा का होईना तुमच्या कानावर बाळशास्त्री जांभेकर यांचं नाव पडते, ही तुमच्यासाठी भरपूर महत्त्वाची गोष्ट आहे. आत्ताच आमच्यासोबत भिजे सर, ज्यांचं बॅचलर ऑफ जर्नलिझम झालं आहे, हे सुद्धा पत्रकारितेमध्ये भविष्यकाळात सामील होणार आहेत. पत्रकारिता हा गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे खूप महत्त्वाचा विषय आहे. आता आपण जे खाली बसलात याच्यापैकी बरेच जण पत्रकार होऊ शकतात, कारण काय, यावेळी ज्या काही गोष्टी कानावर पडतात, आम्हीसुद्धा शाळेत तुमच्यासारखेच बसत होतो. यावेळी जे जे काही शाळेतल्या शिक्षकांनी परिश्रमपूर्वक जे काही कार्यक्रम ह्या अवस्थेत आपल्याला ऐकायला मिळतात, हे कार्यक्रम भविष्यात आपल्याला घडवतात याच्याबद्दल काही दुमत नाही. आणि ही जी शाळा आहे, आम्ही पाहतो की वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होतात आणि शासनाचा जो काही उपक्रम असतो तो सातत्यानं या ठिकाणी राबवला जातो असं आमच्या निदर्शनास येते. कारण काय, तुमच्या शाळेचे महिन्याभरातून कमीत कमी 30 म्हणलं तर 60 फोटो तरी ऑनलाईन असतात. जे काही कार्यक्रम असतील ते परिपाठ असेल, तुमचं शालेय पोषण आहार असेल किंवा विद्यार्थ्यांचे काही खेळ असेल, ही जी शाळेचं जे काही कौशल्य आहे ते सगळ्यांना पाहायला मिळते आणि ते मिळणं आवश्यक आहे.
मनाने लिहायला लागते की नाही? मग हे जे लेखन करणारे आहेत हे विचार करून पूर्ण अभ्यास करून लेखन करतात. हेच आपल्या समोर मी तुमच्या समोर आणले. ते आपले सर्व पत्रकार बंधू आहेत. पत्रकार म्हणजे काय की ज्यांनी जे लेखणी करतात, लिहितात जी माहिती, तर ही माहिती लिहिणारे या ठिकाणी या देशाचं जे भविष्य आहे देश चालतो आज. तसं आज आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि त्या जयंती निमित्तच एक पत्रकार दिन म्हणून सर्व पत्रकार बंधूचा आपल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करणार आहोत.
या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले सर्व पत्रकार बंधू व विद्यार्थी मित्र, सर्वप्रथम या ठिकाणी आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व पत्रकार बंधूंना मी माझ्यातर्फे लाख लाख शुभेच्छा देतो. सर्वांचं या ठिकाणी आपण अगदी वेळेवर उपस्थित राहिलात त्याबद्दल या ठिकाणी मी तुमचं परत या ठिकाणी शाळेच्या वतीनं स्वागत करतो. आणि आपण यापुढे देखील आमच्या या दोन्ही शाळेच्या ज्या काही चांगल्या बाबी असतील किंवा शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे उपक्रम चालतात त्या उपक्रमांचं या ठिकाणी प्रसिद्धी देण्याचं काम आपल्याकडून निश्चित होईल अशा प्रकारची मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आतापर्यंत सरांनी सांगितलं जसं माणिक भिसे असतील, सर्वच आपले पत्रकार बंधू असतील, त्याच्यानंतर डांगे सर देखील दररोज दैनिक वतनवाला सकाळी व्हॉट्सअप ओपन केला की त्यांचा पेपर आम्हाला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर मला वाटते ते दैनिक चालू वार्ता का काय ते पण आहे दररोज येते. या ठिकाणी दररोजचा रिपब्लिकन गार्ड आहे. या ठिकाणी त्या पद्धतीनं म्हणजे आम्हाला दररोजच्या दैनिक घडामोडींचं या ठिकाणी आम्हाला माहिती मिळते. तसंच आमच्या देखील शाळेच्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रम जे ॲक्टिव्हिटी चालतात त्याला देखील आपण चांगल्या प्रकारची प्रसिद्धी द्यावी, अशा प्रकारची एक अपेक्षा मी या ठिकाणी या दर्पण दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण सर्व पत्रकार बंधूंचं पुनश्च एकदा या ठिकाणी या दिनाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी आपलं या ठिकाणी 2 मिनिटाचं मनोगत संपवतो.